हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी अख्खा मसूराचा ढाबा स्टाईल दाखवणार आहे. तर मी हे मसूर अर्धा तास भिजायला घातले होते, छान असे भिजलेले आहेत. चला तर आपण कुकरमध्ये एक शिट्टी करून घ्यायची आता. तर पाहू शकता कुकरमध्ये मी 3 ते 4 शिट्ट्या करून छान डाळ शिजून घेतलेली आहे. आता आपण फोडणी मारून घेऊया. तर सगळ्यात आधी कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. मग त्याच्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आपल्याला. मग मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. 2 कांदे असे बारीक कापून घेतलेले ते टाकायचे त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित असं कांदा लाल रंगावर असं छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतवत असताना ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. आता ही परतवत असताना ह्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे. हे पण छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता पाहू शकता हे छान असं परतून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तुम्हाला ह्याच्यामध्ये काळं तिखट टाकायचं आहे, घरचा मसाला. आणि ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. त्याच्यानंतर हळद टाकायचं आहे, तुम्ही आवडीनुसार ह्याच्यामध्ये तिखट वापरू शकता. आता छान हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे आपल्याला अख्खा मसूर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा ग्लासच पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जसं पातळ लागेल, घट्ट लागेल त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. हे मी जास्त पातळ बनवणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, एकदम छान लागते आहे. आता हे आपल्याला एक 10 मिनटं शिजून घ्यायचं आहे हे स्लो गॅसवर. तर पाहू शकता 10 मिनटं मी छान शिजून घेतलेलं आहे, एकदम छान तयार झालेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.